सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील गोदाघाट परिसरात आज सकाळपासूनच पाण्याची पातळी वाढली असून दुतोंड्या मारुतीच्या मांडीपर्यंत पाणी पोहोचलेलं आहे. गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवल्यामुळे गोदाघाट परिसरातील पातळी ही जलद गतीने वाढत आहे. हवामान खात्यानं नाशिकसाठी आज देखील येलो अलर्ट जारी केला असून नागरिकांनी खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. विशेषतः गोदाघाट परिसरातील रहिवाशांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. धरण क्षेत्रामध्ये पाण्याचा साठा वाढत असल्यामुळे दुपारनंतर गंगापूर धरणातून आणखी पाण्याचा विसर्ग करण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. त्यामुळे गोदाघाट आणि परिसरातील नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन करण्यात आलंय. Bureau report, Nashik news, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.